You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
राष्ट्रवादीचे युवा नेते पवनराजे राळेभात यांचा भाजपात प्रवेश. जामखेडच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप झाला असून राष्ट्रवादीचे युवा नेते आणि जामखेड नगर परिषदेचे नगरसेवक पवनराजे राळेभात यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकलाय. आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत राळेभात यांनी भाजपात जाहीर प्रवेश केलाय. पवनराजे राळेभात यांनी बुधवार दिनांक 31 जानेवारी रोजी चौंडी येथे आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या निवासस्थानी आपल्या शेकडो समर्थकांसह भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी भाजपाचे विधानसभा क्षेत्र प्रमुख रवी सुरवसे, तालुका अध्यक्ष अजय काशीद, बाजार समितीचे सभापती संदेश कारले, माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, अर्चना राळेभात, संपत राळेभात, सचिन पोठरे, माजी उपसभापती दादासाहेब रिठे, गौतम उत्तेकर, नगरसेवक अमित चिंतामणी, बिभीषण धनवडे, सोमनाथ राळेभात, तात्याराम पोकळे, खर्ड्याच्या सरपंच संजीवनी पाटील, जवळ्याचे सरपंच सुशील आव्हाड, उपसरपंच प्रशांत शिंदे, युवा नेते राहुल पाटील, डॉक्टर ज्ञानेश्वर झेंडे, प्रवीण सानप, मोहन गडदे, डॉक्टर विठ्ठल राळेभात यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान पवनराजे राळेभात यांच्या भाजपा प्रवेशाने आमदार रोहित पवार यांना मोठा धक्का मानला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेसचा जामखेड शहरातील प्रमुख चेहरा असलेले पवनराजे राळेभात यांचा शहरात मोठा समर्थक वर्ग असल्याने जामखेड शहरात भाजपाची ताकद वाढणार आहे. तर राळेभात यांच्या भाजपा प्रवेशाने राष्ट्रवादीला पुन्हा एकदा मोठे खिंडार पडले आहे. यावेळी आमदार राम शिंदे आणि पवन राळेभात यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
तालुका अध्यक्ष अजय काशीद, उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि नेते आणि ज्यांचा आपण प्रवेश करतोय असे पवनराजे राळेभात यांच्या समवेत शेकडो कार्यकर्त्यांनी आज जो काही प्रवेश केला आहे ते उपस्थित सर्व पवनराजे राळेभात यांचे सर्व सहकारी. खरं तर भाषण केलं त्याप्रमाणे सांगायचं झालं, माझ्या मनात जे होतं ते पवननी भाषणामध्ये सांगितलं. माझ्या राजकारणाला सुरुवात होते वेळी जर कोणी या कर्जत जामखेडमध्ये हिंदुत्वाचा विचार ठेवला असेल आणि हिंदुत्वाचा विचार मांडला असेल आणि खऱ्या अर्थानं अभिमान आणि स्वाभिमान जर जागृत ठेवला असेल तर ते स्वर्गीय महादेवआप्पा राळेभात यांनी या कर्जत जामखेडमध्ये ठेवला. आणि आज त्यांचे चिरंजीव जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत त्यावेळेस मला निश्चित मनापासून आनंद आहे की आप्पांची कारकीर्द मी कॉलेजच्या जीवनामध्ये पाहिली आणि त्यानंतर मी राजकीय क्षेत्रामध्ये ज्यावेळेस आमदार, मंत्री, पालकमंत्री आणि सगळे पदं भूषवली, त्यानंतर खऱ्या अर्थानं काही स्थित्यंतरं झाली, मतमतांतरं झाली, परंतु आज भारतीय जनता पार्टीचा गवगवा आणि भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशामध्ये नव्हे तर जगामध्ये मोठा पक्ष म्हणून ज्यावेळेस पुढे येतोय, त्याच पद्धतीनं कर्जत जामखेडमध्ये देखील ती अनुभूती आणि परिचय लोकांना येत असताना दिसतोय. आणि पवनच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. निश्चितच आपल्याला कर्जत जामखेडमध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला सर्वांना एकत्रितरित्या काम करायचं आहे आणि हे काम करत असताना आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान विश्वनेते नरेंद्रजी मोदी यांनी जो काही अजेंडा ठेवला, यांनी जे काही या 75 वर्षात भारतीय जनता पार्टी पदार्पण करत असताना प्रत्येक भारतीयाला अभिमान आणि स्वाभिमान वाटावं अशा पद्धतीचं गेल्या 75 वर्षात जे राजकारण झालं नाही, विकासाचं असो, अभिमानाचा असो का संपूर्ण जगामध्ये भारत देशाचा नावलौकिक करणं असो किंवा येणाऱ्या कालखंडामध्ये भारत देश कशा अर्थाने देशाचा महासत्ता म्हणून पुढे येईल हे राजकारण असो, हे अतिशय चांगल्या पद्धतीनं केलं.
इतिहास बघितला तर भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना ही काय गोष्ट आपल्याला नवीन नव्हती. आपण जर जुनं बघितलं, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, तर आपण ह्या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस लोखंडे साहेब भारतीय जनता पार्टीकडून ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस आमचे वडील कैलासवासी महादेव राळेभात हे शिवसेनेकडून तालुका प्रमुख होते. पण जर त्यावेळेसचं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं समीकरण बघितलं तर असं काय वाटत नव्हतं की ही काय वेगळं असं म्हणून, हे त्यावेळेसचं वातावरण एकच होतं. पण गेल्या 10 वर्षामध्ये ह्याच्यात जरा थोडंसं भारतीय जनता पार्टी शिवसेना हे वेगवेगळे झाले. राजकारणाच्या माध्यमातून म्हणा, कशाच्या माध्यमातून म्हणा, शिवसेनेचं आपण बघतो की पण भारतीय जनता पार्टीने जो आपला महत्त्वाचा मुद्दा आहे, भारतीय जनता पार्टीने जो हिंदुत्वाचा मुद्दा आहे, तो हिंदुत्वाचा मुद्दा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने आपल्या भारत देशामध्ये लावून धरण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आपण बघतो किंवा शिवसेना भारतीय जनता पार्टीपासून सेपरेट झाल्यानंतर शिवसेनेचे कशा पद्धतीने शिवसेनेच्या आमदारांना हिंदुत्व मान्य नव्हतं, त्यामुळे शिवसेना फुटली. पण भारतीय जनता पार्टीने जे आपल्या देशामध्ये हिंदुत्व टिकून ठेवले तेच बुवा आमच्या सर्व मित्रमंडळींनी विचार केला की आपण शिवसेनेकडून नगरसेवक होतो, शिवसेनेनंतर आपण नगरसेवक झाल्यानंतर आपण राष्ट्रवादीमध्ये गेलो, राष्ट्रवादीत गेल्यानंतर राष्ट्रवादीचे काय राष्ट्रवादीमध्ये काम करायचं, तर राष्ट्रवादीमध्ये काम करायला गेलं तर काम माणूस करू शकतो, पण आपण जे आपले जे 30 वर्षापासून 40 वर्षापासून आपले जे फॅमिलीमध्ये जे विचार आपल्या विचार जे आपल्यामध्ये भिनलेले आहेत ते विचार आपले सर्व आपले हिंदुत्वाचे विचार असतील, आपलं सर्वसामान्य कोणत्याही जातीचा तिरस्कार न करता सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाण्याचे विचार आमचे वडील कैलासवासी महादेव राळेभात यांनी आम्हाला दिले होते. सर्व जरी आपण जरी साहेब आपण जरी त्यावेळेस वेगळं असलो पण शिवसेना भाजप त्यावेळेस काय वेगळं वाटत नव्हतं. मी आता हे मध्यंतरीचे 4-5 वर्ष आपले गेले, पण आता या 4-5 वर्षात आता जास्त काय बोलत नाही, त्याचा अनुभव सगळ्यांनी घेतलेला आहे. पण आपण जे आपले आता हे पहिले समजा गौतम अण्णा असतील, विष्णू आबा असतील, या सगळ्यांनी पहिलं आमच्या वडिलांबरोबर काम केलं आहे. तसंच आता मी या भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी यांना एक विनंती करणार आहे की आता मी तुमच्यात नवीन आहे, तुम्ही जरा थोडंसं मला तुमच्यात ॲडजस्ट करून घ्या. मी या ठिकाणी आपण येणाऱ्या पुढच्या काळात राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या शहराचा विकास चांगल्या पद्धतीने करण्याचा आपण सर्वांनी या ठिकाणी आपण संकल्प करायचा आहे. आणि साहेब, आम्ही 100% तुम्हाला सांगतो की आता शहरातली जी टीम आहे ही आपली पहिली पण टीम एकदम उत्कृष्ट आहे आणि आता जी समजा नवीन आपले माझ्या माध्यमातून जी नवीन टीम तयार होणार आहे हे आपण शहरात 100% चांगल्या पद्धतीने काम करू आणि शहरामध्ये भारतीय जनता पार्टी कसे आपले लीडमध्ये राहता येईल, नगरपालिका आपल्याला भारतीय जनता पार्टी कशी लीडमध्ये आणता येईल याचा आपण सर्वांनी प्रयत्न.